मंडळी नमस्कार, मी रवी. आज आपल्या सोबत आहेत देहू संस्थानचे संत तुकोबा तुकाराम महाराज देहू संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम दत्तात्रय मोरे महाराज. महाराज, आपलं सहर्ष स्वागत आहे. आज माझा पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, तर ही जी पालखी आषाढी वारीला जी पालखी निघते याविषयी थोडक्यात महत्व सांगा आम्हाला.
रामकृष्ण हरी. अरे महाराष्ट्र ही संतांचीच भूमी आहे. आपण बऱ्याच प्रश्न वेगळे महाराष्ट्र असं आहे, महाराष्ट्र महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. उभ्या भारतामध्ये हिंदुस्थानमध्ये जर गेलं तर महाराष्ट्र कशामुळे होतो? ते संतांमुळे होतो. आणि ही सगळी संत मंडळी पांडुरंगाच्या दर्शनासाठी वेगवेगळ्या पद्धतीने पालख्या घेऊन जात असत, त्यांची वैयक्तिक दिंडी घेऊन जात असत.
माझा पुढचा प्रश्न आहे तुकोबा महाराज. खर तर फार मोठे तुका तुकाराम महाराजांची गाथा खूप म्हणजे सगळ्यांनी गाथेचा अभ्यास केला तर बरेचसे जे आजची तरुण पिढी व्हायला चालली हे कदाचित त्यापासून वाचेल. गाथेविषयी काय सांगाल थोडक्यात?
सर्वात महत्वाचं, व्यासांनी उपनिषद वगैरे लिहिले, तेच लोकांना वाचून समजत नव्हते, म्हणून भगवंतांनी गीता गेली, गीता लोकांना समजत नव्हती म्हणून ती माऊलींनी ज्ञानेश्वरी गेली. बरं, ती श्रीमद भागवत केलं, श्रीमद भागवत समजत नव्हतं, अकराव्या स्कंदाचं एकनाथ महाराजांनी त्याची भागवत ग्रंथ केला आणि तोही समजून एकनाथ महाराजांनी बोली भाषेमध्ये केलं. आणि जगदवंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराज माय बोलीमध्ये म्हणजे जशा जशा प्रसंगा परिस्थिती प्रसंगाती त्या त्यांच्या जीवनात प्रपंच रचना सर्व भोगून त्या गेली, अनुतापाची देहबुद्धी हरपली, वैराग्याची निष्ठा प्रगुण धावली, अहम ममता निजशांती जडली, जय जय आजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी प्रपंच करून परमार्थ कसा करायचा हा सोपा शिकवला. तुमचा सुरुवातीचा जो प्रश्न होता की ही वारीची परंपरा कशी चालू झाली, तर जगद्गुरु तुकाराम म्हणतात, स्वतः माऊली म्हणतात, हा संसार जर जीवनात जर सुखी व्हायचा असेल तर स्वतः म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तीन लोके, जाईन गे मायता पंढरपुरा, भेटेन माहेर आपल्या त्या पांडुरंगाच्या भेटीच्या दर्शनाला आवर्जून जाईल. नामदेवराय म्हणतात, अर्थ माझी पोटी दिवस रान पोटी, प्राण धरुणी कंठी वाट पाय, प्राण धरून भेटाची केशवा लागली केदवा, माझी या जीवला ये गा पांडुरंगा माय बाप. आपल्या पांडुरंगाला भेटण्याची त्यांना आतुरतेने वाट लागते. आणि ते चोखोबा महाराज म्हणतात, टाळी वाजवावी बुगडी उभारावी, वाटही चालावी पंढरीची.
पंढरीची.
आणि ही पंढरीची वाट तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक नकरी तीर्थव्रत. ही सगळे संत मंडळी आपल्या आपल्या मार्गाने दिंड्यांच्या पथकाचे सोळाशे ऐंशी पासून या सगळ्यांच्या चालू आले. पण सोळाशे ऐंशी पासून जगद्गुरु तुकाराम महाराजांचे तीन नंबरचे चिरंजीव नारायण महाराज यांनी पहिल्यांदा सप्तमीच्या दिवशी तुकाराम महाराजांचं प्रस्थान करायचं, अष्टमी दिवशी माऊलींचं प्रस्थान करायचं आणि त्यापासून ज्ञानोबा तुकोबांचा गजर चालवला. मग ह्या पालखी सोहळ्याची सुरुवात कशी काय झाली, ही कल्पना कशी उदय झाली? जसे राम वनवासाला गेले, राम वनवासाला गेल्यानंतर भरत रामांना नेण्यासाठी जातात, तर ते म्हणतात की महाराज तुम्ही परत या घरी, वडिलांचं वचन हे करा. तर राम म्हटले नाही, वचन वडिलांना दिलेलं आहे, त्याच्यामुळे मी मागं येणार नाही. मग त्यावेळेस भरताने काय केलं, तर ते म्हटले की तुमच्या पादुका ठेवून तुमच्या पादुका ठेवून मी राज्यकारभार चालू. ह्या संकल्पनेवरनं ह्या पादुकांची संकल्पना खरी उदय आलेली जीवनामध्ये. आता म्हणजे सगळं अध्यात्मामध्ये संतांचे चरण आणि देवाचे चरण हे दोन्हींचा उल्लेख होतोय. आता कोठे धावे मन तुझे चरण देखील, चेहरा नाही म्हटले, आता कोठे धावे मन तुझे चरण देखील. इथं देवाच्या चरणांचं वर्णन आलं. तसंच संत तुकाराम महाराज म्हणतात, संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व दास झालो त्यांचा चरणांचा चुकलो होता. एक एक विठाबाई माझे पंढरीची आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीचे गाणं. म्हणून हे चरणाला अनन्य साधारण महत्व आहे. आणि हे चरण ठेवल्यानंतर हा वारकरी संप्रदायाचा म्हणतोय, हे चरण नाही, साक्षात पांडुरंग त्या रथामध्ये बसलेले आहेत आणि हे वैभवशाली काव्य चालू आहे. म्हणून या म्हणतात की ह्या पंढरीच्या वारीला सर्व संत मंडळींनी सर्व हाका मारून सांगतात की चला पंढरीशी जाऊ, रखमाई देवावर पाहू, डोळे निवळतील कान मना तेथे संग, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख.
डोळे तुम्ही घ्या रे, पहा विठोबा.
त्या डोळ्यांनी त्या पांडुरंगाचं मुख पहा.